असं वाटतं त्यांच्याकडे पाहून. दिवाळीचाही आनंद नाही त्यांना. हॅपी दिवाळी पाठवावं एकमेकांना, हॅपी होली काय मेसेज पाठवतील लोक, हॅपी होली. ये बतू ना आतिशील गाय जाय दादा, होली कुठे हॅपी म्हणायची असते का? आणि खरं म्हणजे बावळटपणा आला मोबाईलमुळे. दिवस उगवला, सगळ्यांना बंधू भगिनींना एक नम्र विनंती राहील, उठल्यानंतर अर्धा तास मोबाईलला हात लावू नका, आरोग्य चांगलं राहील. उठता उठता जे एखादी मॅसेज मरण नाही जाऊ पाहिजेच बुकशात का, अर्धा तास हातच लावू नका. आणि झोपायच्या अर्धा तास अगोदर झोप चांगली लागेल. 40-40 50-50 मॅसेज मोबाईलमध्ये व्हॉट्सअपचे आलेले आणि काहीच नाही, रिकाम चोट लोक नुसते फुलं पाठवून देतात, गुड मॉर्निंग. ते फुले सुकावता बी नाहीत, कोमावता बी नाहीत, नरम बी नाहीत, कडक बी नाहीत, वाज बी नाही, काहीच नाही, साराना बी नाहीत. मॅसेज पाहिला, वाढदिवस आहे, दिली 4 फुलं टाकून, लगेच वरती सरकवलं दुसरा मॅसेज, आज सकाळी 7 वाजता मेले, त्याच उरेल फुले याला टाक देणार. टाइमपास करून काय लागणार आहे हाती तुमच्या? सत्य तरी असावं, काहीतरी उपद्रवही केला तरी तो फायदेशीर पाहिजे. करा ना, उचापती करा, पण आउटपुट काय असो.